प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं असं म्हणतात, तसंच आता सत्ता मिळवण्यासाठी सगळं काही माफ असतं असा नवीन विचार महाराष्ट्राच्या राजकारणात रुजू होताना दिसतोय. असं का? महाराष्ट्राचं बजेट ठरतंय का Vidhansabha निवडणुकींचा अजेंडा? सरकारच्या डोक्यात नेमकं शिजतंय काय? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी जनतेला आश्वासनांची आणि योजनांची खिरापतच वाटली आहे. यावर आता महायुतीतच रुसवे फुगवे सुरू झालेत. या योजनांमुळे महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या डबघाईला येणार असं विरोधकांकडून तर बोललं जात होतंच, पण आता महायुतीच्या अंतर्गत वाद निर्माण होतानाही आपल्याला दिसतोय. ते कसे हे पाहणारच आहोत, पण त्याआधी महाराष्ट्राच्या बजेटने कोणाकोणावर कृपा केली आहे ते बघू आणि महाराष्ट्राला किती खर्च येणार आहे ते बघू. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या कापूस आणि सोयाबीन पिकांसाठी राज्य सरकार ५,००० रुपये प्रति हेक्टर बोनस देणार आहे. १ एप्रिल २०२४ नंतरही आम्ही दूध उत्पादक शेतकऱ्यांना ५ रुपये प्रति लिटर बोनस देऊ असे ajitpawar यांनी बजेट सादर करताना सांगितलं. जनावरांच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्यांच्या आर्थिक मदतीत सरकारने वाढ केली असून आता त्यांच्या नातेवाईकांना पूर्वीच्या २० लाखांऐवजी २५ लाख रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत २१ ते ६० वयोगटातील महिलांना १५०० रुपये प्रति महिना आर्थिक सहाय्य मिळणार आहे आणि या उपक्रमासाठी राज्याला वार्षिक ४६,००० कोटी खर्च अपेक्षित आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक ५ सदस्य असणाऱ्या कुटुंबाला दरवर्षी ५,००० रुपये दराने ३ मोफत सिलेंडर देण्यात येणार आहेत. अर्थसंकल्पात उच्च शिक्षण घेणाऱ्या OBC आणि EWS कुटुंबातील मुलींसाठी फी माफीचाही प्रस्ताव आहे. या उपक्रमाचा २ लाख मुलींना फायदा होण्याची अपेक्षा आहे आणि त्याचे वार्षिक बजेट २,००० कोटी आहे. राज्य सरकारने गाव तेथे गोदाम योजना जाहीर केली असून त्यांच्या अंमलबजावणीसाठी ३४१ कोटीचं बजेट लागणार आहे. बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांना 175 प्रति रोप आर्थिक प्रोत्साहन मिळेल. अटल योजनेअंतर्गत ६,००० हेक्टर जमीन बांबू लागवडीखाली आणण्याचे उद्दिष्ट ठेवून नंदुरबार जिल्ह्यातून बांबू लागवड मोहीम सुरू करण्याची राज्याची योजना आहे. जलसंधारण आणि व्यवस्थापनाच्या उद्देशाने सुरू असलेल्या जलयुक्त शिवार योजनेसाठी राज्य सरकारने ६५० कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पात तरतूद केली आहे. तरुणांना सक्षम करण्यासाठी राज्याने मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना सुरू केली आहे. हा एक कौशल्य विकास कार्यक्रम आहे जो १०,००० रुपये मासिक स्टायपेंड प्रदान करतो. याशिवाय किनारपट्टी भागातील पर्यटनाला चालना देण्यासाठी सिंधुदुर्गात स्कुबा डायव्हिंग सेंटर उभारण्यात येणार आहे. लोकांना परवडणारी घरे देण्यासाठी राज्य सरकारने दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या नावाची गृहनिर्माण योजना जाहीर केली आहे.
आरोग्य सेवा सुलभता सुधारण्यासाठी राज्याने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य कवच 1.5 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. 2023-24 या वर्षासाठी राज्याचा एकूण 5,47,450 कोटीचा अर्थसंकल्प मांडण्यात आलाय. राज्याच्या तिजोरीत 4,49,522 कोटी इतका महसूल जमा आहे. तर येत्या वर्षी खर्च 4,65,445 कोटी अपेक्षित आहे. राजकोषीय तूट म्हणजेच फॅस्कल डेफिसिट 95,500 कोटींचा आहे. ज्या अर्थसंकल्पात महसूल उत्पन्नापेक्षा महसूल खर्च अधिक असतो तो तुटीचा अर्थसंकल्प मानला जातो. म्हणजे उत्पन्नापेक्षा जर खर्च जास्त असेल तर ती तूट मानली जाते. त्यानुसार महाराष्ट्र सरकारने 2023-24 वर्षाचा 16,122 कोटीचा तुटीचा अर्थसंकल्प मांडला आहे. 2022-23 पेक्षा 2023-24 चा अर्थसंकल्पात फक्त 8.90% वाढ झाली आहे. राज्य योजनेसाठी 2023-24 मध्ये 1,72,000 कोटींची तरतूद आहे. 2022-23 मध्ये ही योजना 1,50,000 कोटी होती. त्यामुळे यंदा या योजनेचा आकारमान 12.79% वाढला आहे. राज्य योजनेसाठी 2023-2024 मध्ये 1,72,000 कोटींची तरतूद आहे. 2022-23 मध्ये ही योजना 1,50,000 कोटी होती. त्यामुळे यंदा योजनेचं आकारमान 12.79% वाढलं आहे. पण 2022-23 च्या निधीपैकी फक्त 52% निधी खर्च करण्यात आला आहे. आता अशा या परिस्थितीमध्ये योजनांसाठी इतका खर्च केला तर महाराष्ट्रावर कित्येक कोटी रुपयांपर्यंतचा बोजा येण्याची चिंता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांनी स्वतः जरी अर्थमंत्री म्हणून लाडकी बहीण योजनेची घोषणा केली तरीही ते त्याच्या विरोधात होते हे आता समोर आलंय. या योजनेसाठी 46,000 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. तो खर्च राज्य खरंच उचलू शकणार का, हा प्रश्न वारंवार येतोय. आता सरकारने हे पाऊल विधानसभेच्या धर्तीवरच घेतलं असावं असंही म्हटलं जात आहे, कारण हाच पॅटर्न वापरून मध्य प्रदेश सरकारने बहुमत प्राप्त केल्याचं दिसून आलं होतं. आता भाजप आणि शिवसेना शिंदे गट अजित पवारांच्या या चिंतेवर काय म्हणालाय हेही पाहू. 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. या महिला ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या नाहीत, ते त्यांच्याच आसपास असलेल्या दुकानातून, मंडईतून खरेदी करतात. त्यांच्या हातात पैसा असल्यास अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. पण महिलांवर अन्याय करायची सुप्त इच्छा असलेल्यांना तिजोरीची चिंता सतावू लागली आहे. भाजप नेते आणि वन मंत्री असलेले सुधीर मुनगंटीवार हे म्हणाले. तर शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनीही त्यांचं मत व्यक्त केलंय. राज्यावर कर्जाचा बोजा आहे म्हणून योजना राबवायच्या नाहीत असे काही नाही. ही योजना गोरगरीब कष्टकरी महिलांसाठी आहे. जमा खर्च किती, अर्ज किती हे पाहणे वित्त विभागाचे काम आहे, ते त्यांनी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलेला निर्णय योग्यच आहे. आता मुळात या योजनेचा फायदा जनतेला किती होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण 2022-23 सारखा जर बजेटचा 50% लाभ जनतेला झाला तर लोकसभेप्रमाणे विधानसभेतही जनता लोकशाहीच्या बाजूने जात सरकार बदलल्याशिवाय राहणार नाही हे नक्की.
जनतेला या योजनांचा फायदा होणार का? महाराष्ट्र कर्जबाजारी बनणार का? ऑक्टोबरच्या Vidhansabha निवडणुकीत महायुती जिंकणार का? असे अनेक प्रश्न सध्या जनतेला पडले. या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहिती आहेत का? जर माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.